नमस्कार मित्रांनो, MK all न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तलाठी भरतीची गुणयादी जाहीर झालेली आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, काल संध्याकाळच्या आसपास ही यादी जाहीर झालेली आहे. एका पाठोमाग एक अपडेट येतच आहे मित्रांनो. तलाठीचं आलेलं आहे, वनरक्षकचं आलेलं आहे. आता पोलीस भरतीची जाहिरात कधी आहे, सर्वांचं लक्ष त्याच्यावरच आहे मित्रांनो. आता 5 जानेवारी 2024ला ही यादी लागलेली आहे मित्रांनो. तर आज म्हणजे काल संध्याकाळी अपडेट आलेले आहे. 5/1/2024 रोजी प्राप्त गुणांवर सामान्यीकरण प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. त्यानुसार जी गुणवत्ता यादी आहे ना ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे मित्रांनो. आलं ना लक्षात? जवळपास 23 जिल्ह्यांची यादी डिक्लेअर झालेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही डायरेक्ट महाभूमी या वेबसाईटवर या, त्याचा लिंक पण व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल, तिथं मी दिलेलं आहे मित्रांनो. नाहीतर प्रत्येक जिल्ह्यांची गुणवत्ता यादी आमच्या टेलिग्रामला पण अवेलेबल आहे. तर गुणवत्ता यादीबाबत एक प्रसिद्धीपत्रक आपण अगोदर बघितलेलं आहे व्हिडिओच्या चालू व्हायच्या अगोदर. नंतर ना आता गुणयादी, जी गुणयादी ज्या उमेदवारांना किती मार्क मिळालेले आहे तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर थोडं लेट होईल मित्रांनो. इथं पण मोठ्या प्रमाणे उमेदवार अपलोड केले म्हणजे एक्झाम दिलेले आहेत, ते सगळेजण सर्च करत बसतच आहेत. तर इथं सर्व जिल्ह्यांची यादी त्यांनी दिलेली आहे बघा, अकोला, धुळे, पालघर. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्यात एक्झाम दिलेला आहे, कुठं फॉर्म भरलेला आहे, तर त्याचा PDF सहजपणे डाउनलोड करून तुम्ही मार्क बघून घ्या. इथं पण थोडं लेट होईल तुम्हाला, 35, 40, कधी कधी 1 मिनिट होत आहे PDF download व्हायला. 4 ते 5 MBचा PDF आहे, तर उशीर होत आहे मित्रांनो. तर इथं PDF तर डाउनलोड होत आहे प्रॉपर, फक्त उशिरा लागत आहे, बाकी काही नाही आहे. चला तर मी डाउनलोड केलेलं आहे बघा PDF, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही PDF download करा आणि तुमचे मार्क तपासून घ्या मित्रांनो. ओके, आता काय उमेदवार इथं पण म्हणत आहे की वेबसाईटच ओपन होत नाही. तर मित्रांनो, मोठ्या प्रमाणे उमेदवार इथं अर्ज केलेले आहेत, सर्वजण एकदम ऑनलाईन येतात, चेक करतात, थोडं वेबसाईट एरर येतो मित्रांनो. थोडं टाईम द्या, 5-10 मिनिटाचा टाईम द्या, तुम्हाला वेबसाईट ओपन मिळेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. नाहीतर तुम्हाला ही यादी पाहिजे असेल तर आमच्या टेलिग्रामला व्हिजिट करा, याद्या सर्व तिथं मी अपलोड करणार आहे, अजून केलेलं नाही आहे. आता हा व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर एक 15-20 मिनिटात मी अपलोड करणार आहे. ओके मित्रांनो, तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. तसेच वनरक्षकची पण मार्क जाहीर झालेला आहे मित्रांनो, त्याचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आमच्या चॅनलवरती, तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकता. व्हिजिट करा, बघा व्हिडिओ आणि तुम्हाला किती मार्क मिळाले तुम्ही नक्कीच सांगा. आता कट ऑफ लागणार आहे, त्यानुसार मैदान चाचणी होणार आहे मित्रांनो. सर्व काही अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. फक्त तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारचे न्यूज आणि अपडेट बघण्यासाठी.